एका हिंदी चित्रपटामध्ये फार गाजलेला असा डायलॉग आहे, तो म्हणजे "मुंबई जिसकी मुठ्ठी में ये शहर उसकी मुठ्ठी में." पण आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणात हे वाक्य थोडं बदललंय. इथे सगळ्यांनाच मुंबईवर वर्चस्व पाहिजे, कारण राजकारणात एक असा अलिखित नियम आहे, ज्याच्या हाती मुंबईची तिजोरी त्याच्याकडेच सत्तेची खरी चावी. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. मुंबई महापालिका नेमकी आशिया खंडात सर्वात श्रीमंत का मानली जाते? राज्याच्या एका कोपऱ्यात 74,000 कोटींचं बजेट असताना दुसऱ्या कोपऱ्यात जालन्यासारख्या महापालिकेची काय अवस्था आहे? ठाकरेंचं या महापालिकेवर इतकी वर्ष वर्चस्व कसं राहिलं आणि भाजप मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी का एवढी धडपड करते? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या राज्यात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे, पण सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती म्हणजे मुंबई महानगरपालिका कोणाची होईल, इथे कोणाची सत्ता येईल याची. मुंबई महापालिकेचं 2025-26चं बजेट तब्बल 74,427 कोटी रुपयांवर गेलंय. ही रक्कम किती मोठी आहे हे एका साध्या उदाहरणावरून लक्षातच येईल. गोवा, मणिपूर, सिक्कीम अशा 6 राज्यांचं पूर्ण वर्षाचं बजेट एकत्र केलं तरी ते मुंबईच्या बजेटपेक्षा कमीच भरतं. शिवाय मुंबई महापालिकेकडे 92,000 कोटी रुपयांच्या मुदत ठेवी म्हणजेच FD बँकांमध्ये पडून आहेत. इतका पैसा देशातल्या अनेक लहान राज्यांकडेही नसतो, म्हणूनच मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं म्हटलं जातं. पण मुंबई एवढी श्रीमंत काय? याचं मुख्य कारण म्हणजे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. इथल्या अफाट रिअल इस्टेटमुळे महापालिकेला मालमत्ता करातून म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्समधून हजारो कोटींचं उत्पन्न मिळतं. याशिवाय शहरात होणारी मोठी बांधकामं, त्यातून मिळणारे विकास शुल्क, पाणीपट्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेने बँकांमध्ये सुरक्षित ठेवलेल्या 92,000 कोटींच्या FDवर मिळणारे भरघोस असं व्याज. यामुळे मुंबईची तिजोरी नेहमीच ओसंडून वाहत असते. पण याच महाराष्ट्रात एक दुसरी बाजू आहे, कारण एका बाजूला मुंबईची ही श्रीमंती आहे तर दुसरीकडे जालन्यासारखी महापालिका आहे, जिचं पूर्ण वर्षाचं बजेट फक्त 422 कोटी रुपये एवढंच आहे. जालना एवढं गरीब काय? याचं कारण असं की जालन्याचं स्वतःचं उत्पन्न अत्यंत मर्यादित असं आहे. तिथे मुंबईसारखं जागतिक दर्जाचे उद्योग किंवा गगनचुंबी रिअल इस्टेट प्रोजेक्ट्स नाही आहेत. मालमत्ता कराची वसुली खूप कमी आहे आणि महापालिकेला बहुतांश कामांसाठी राज्य सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानावरच अवलंबून राहावं लागतं. आता विचार करा, मुंबईत जेवढा पैसा एखाद्या छोट्या उड्डाणपुलावर किंवा वार्षिक नालेसफाईवर खर्च होतो, तेवढा पैसा जालन्यासारख्या संपूर्ण शहराचा वर्षभराचा गाडा हलावा लागतो. जालन्यात अर्जुन खोतकर किंवा राजेश टोपे यांच्यासारखे दिग्गज नेते असले तरी महापालिकेची तिजोरी रिकामी असल्यानं त्यांना प्रत्येक लहान मोठ्या कामासाठी मुंबईकडे म्हणजेच सरकारकडे डोळे लावून बसावं लागतं. आता विषय येतो मुंबईवरील वर्चस्वाचा.
मुंबई आणि ठाकरे हे नातं गेल्या अनेक दशकांपासूनच आहे. 1985 मध्ये शिवसेनेनं पहिल्यांदा इथं आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि तेव्हापासून म्हणजे 1997 ते 2022 अशी सलग 25 वर्ष मुंबईवर शिवसेनेचाच भगवा फडकत राहिलाय. मुंबई ही ठाकरेंसाठी केवळ एक शहर नाही, तर त्यांचं राजकीय शक्तिपीठ आहे. इथून मिळणारी सत्ता आणि प्रतिष्ठा ठाकरेंच्या राजकारणाचा पाया आहे. ही सत्ता गेली तर त्यांच्या पक्षाची आर्थिक आणि संघटनात्मक रसद थांबण्याची भीती आहे. म्हणूनच ठाकरे आपला हा बालेकिल्ला राखण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावत आहे. दुसरीकडे ते म्हणजे भाजपची धडपड का सुरू आहे, त्याचं उत्तर 3 वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बीकेसीच्या मैदानातून दिलेल्या एका संकेतात मिळतं. ते म्हणाले होते की मुंबईचा पैसा बँकांमध्ये फक्त पडून राहण्यापेक्षा थेट लोकांच्या कामासाठी आणि विकासासाठी वापरला जावा. भाजपची रणनीती अशी आहे की जर महापालिकेतही त्यांची सत्ता आली तर केंद्र, राज्य आणि महापालिका अशा ट्रिपल इंजिनमुळे मुंबईचा विकास जागतिक स्तरावर नेणं सोपं होईल. शिवाय मुंबईतून ठाकरेंचं वर्चस्व मोडीत काढणं म्हणजेच राज्यातील विरोधकांची मोठी ताकद संपवणं असा भाजपचा एक राजकीय डाव आहे. याचसाठी आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा यांच्यासारखे नेते अजूनही ते मिशन 150 यशस्वी करण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेत आहेत. थोडक्यात सांगायचं तर ही लढाई केवळ नगरसेवक निवडण्याची नाही, तर ती मुंबईच्या तिजोरीवर ताबा मिळवण्याची आणि राजकारणातल्या वर्चस्वाची आहे. ठाकरेंसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे, तर भाजपसाठी ही मुंबईचा कायापलट करण्याची आणि संपूर्ण महाराष्ट्रावर आपली पकड मजबूत करण्याची मोठी संधी आहे. आता तुम्हाला काय वाटतं, मुंबईकर यावेळी 74,000 कोटींच्या तिजोरीची चावी कोणाच्या हाती देईल? बीजेपीला मुंबईकर कौल देतायत का, की पुन्हा ठाकरेंचाच भगवा फडकणार? तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या TOD Marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.